हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे. तुम्ही तुमचे ध्येय इच्छा पूर्ण करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश भेटू दे, एवढीच आई अंबाबाईच्या चरणाशी प्रार्थना करते. आज घटस्थापनेचा तिसरा दिवस असून घटामध्ये पुजलेल्या बियांची जशी वाढ होती तशीच तुमच्याही आयुष्यात तुमची चांगली वाढ होऊ दे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि आजचा तिसरा दिवस असून आजचा कलर रॉयल ब्लू आहे, त्यासाठी मी हा वन पीस घातला. आणि अशा प्रकारचे ड्रेस मला खूप आवडतात. यामध्ये माझ्याकडे तीन ते चार ड्रेस आहेत. आणि आता स्कूलला जाण्यासाठी विरू सुद्धा तयार झालाय. विरू या ये ना. आणि विरूचा सुद्धा आजचा लुक असा आहे. आता सगळी तयारी झाली त्याच्या स्कूलची. मी त्याला पटकन स्कूलला सोडून येते व नंतर तुमच्याशी बोलते. बाय बोल. बाय ओके.
बाय.
विरूला घेऊन आल्यानंतर माझा पूर्ण वेळ जेवण करण्यातच गेला. आजच्या जेवणात गरमागरम नाचणीची भाकरी, शेंगदाण्याच्या कुटाची भरली वांगी, मिक्स डाळीमध्ये शेवग्याच्या शेंगा घातलेले वरण, गाजर व बीटाची कोशिंबीर आणि थोडी काकडी होती. सगळेच पदार्थ खूप चवीला चांगले झाले होते, त्यामुळे आज जरा जास्तच जेवले. शेंगदाण्याचा कूट घालून केलेली वांगी मला सर्वात जास्त आवडतात. ही भाजी आणि भाकरी हे कॉम्बिनेशन ऑल टाइम फेवरेट. आत्ताच आमच्या तिघांचं जेवण झालं आणि आजच्या जेवणामध्ये खूप व्हरायटी होती व स्पेशली आज खूप दिवसांनी वांग बनवलं होतं, त्याला पण खूप छान टेस्ट होती. मिक्स डाळीमध्ये शेवग्याच्या शेंगा घालून वरण केलेलं ते सुद्धा टेस्टीला खूप छान झालं होतं. जेवण थोडंसं लोड झाल्यामुळे जेवल्यानंतर मी हा मुखवास घेतोय. त्यामध्ये मी भाजलेलं जवस, भाजलेली बडीशेप, थोडेसे धने, थोडंसं जिरा आणि थोडासा ओवा घालून भाजून एक दहा दिवसाचीच तयार करतोय, जास्त तयार करून नाही ठेवत. हे जेव्हापासून मी खायला चालू केले तेव्हापासून खूप फरक पडलाय. सगळं आपण व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे एकदम क्रिस्पीनेसचा आवाज येतोय. जेवढा तुम्ही जास्त वेळ चावून खाल तेवढा त्याचा फायदा जास्त आहे. हा मुखवास खाऊन झाल्यानंतर थोड्या वेळाने मी एक ग्लास पाणी पिते. दुपारी जेवण झाल्यानंतर पॅसेजमध्ये दहा ते पंधरा मिनिट शतपावली करत असते. मला मार.
नाही.
विरूचं बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर घरातली दसऱ्यानिमित्त पूर्ण साफसफाई करायची ठरवलं होतं, परंतु अचानक अडचण आल्यामुळे चार दिवस थांबलं. सोमवारपासून मी पुन्हा एक एक खोलीची साफसफाई करायला चालू केली, त्यामुळे थोडा व्हिडिओला लेट सुद्धा होतोय. सोमवारी घटस्थापनेच्या पूजेचा व्हिडिओ आहे तो मी आज बुधवारी अपलोड केलाय. कदाचित हा व्हिडिओ सुद्धा दोन दिवसांनी लेट येईल. अलीकडच्या काही दिवसात विरूची पूर्ण जबाबदारी माझ्याकडे आहे, जसं की त्याला स्कूलला सोडणे किंवा घेऊन येणे, आणि नेक्स्ट मंथ मध्ये त्याची एक्झाम असल्यामुळे पूर्ण स्टडी सुद्धा घ्यावा लागतोय, त्यामुळे थोडेसे मी बिझी झाले. ते त्यांच्या ऑफिशियल कामात बिझी असल्यामुळे त्यांना डिस्टर्ब सुद्धा नाही करू शकत. त्यांच्या शेड्यूलनुसार आमच्या दोघांचं रुटीन चालू आहे, त्यामुळे सध्या आता माझी खूप धावपळ होते व व्हिडिओ एडिटिंगलाही थोडा जास्त टाइम नाही भेटत. पण प्रत्येक गोष्टीला योग्य तसा वेळ देऊन सगळ्या गोष्टी वेळेत करण्याचा मी प्रयत्न करत आहे. आता जेवून घरातली काम आवरल्यानंतर मी सध्या असंच रात्रीच्या वेळी इंस्टाग्राम स्क्रोलिंग करत होते, त्यावेळी मी एक विषय बघितला की नऊ रंगाचे नऊ साडी किंवा ड्रेस वापरल्यामुळे खूप लेडीजला ट्रोल करण्यात येतं. मला कोणालाही दुखवायचं नाही, पण यावर माझं असं वैयक्तिक मत आहे, लेडीज स्वतःसाठी वेळ काढून वेगवेगळ्या रंगाचे कपडे ट्राय करते तर काय हरकत आहे, तिची हौस ती पूर्ण करत असते. त्यांची अशी नाही डिमांड की उद्या हा कलरचा ड्रेस आहे तर तो मला पाहिजेच किंवा नवीन विकत आणला पाहिजे. ज्या गोष्टी त्यांच्यावर अवेलेबल आहेत त्या त्यामध्ये एन्जॉयमेंट करतात, तर बाकीच्यांना का त्रास होतो. आणि वैयक्तिकरित्या सांगायचं झालं तर मी स्वतः फॉलो करत आहे. पहिल्या दिवशी व्हाईट कलरचा घातला, दुसऱ्या दिवशी रेड कलरचा नवीन ड्रेस घातला, थोडा वेळ का असेल ना पण मी वापरला. किंवा लेडीजने जरी नवीन साडी नेसली तर ही नवी साडी नेसते, ती नवी साडी नेसते, असं जज करण्यात काहीच अर्थ नाही असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी तेच बोलते की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लेडीज आपला आनंद व्यक्त करू शकतात, तर आपण का त्यांना अडवू शकतो. सोशल मीडियावर स्वतःला व्हायरल करण्यासाठी लेडीजला किंवा पर्टिक्युलर एखाद्या ग्रुपला कधीच टार्गेट नका करू, त्यामुळे त्यांचं मानसिकरित्या खच्चीकरण सुद्धा होतं. मी सुद्धा एक लेडीज आहे, माझी हौस पूर्ण करू शकते या बाजूने मी माझं काही मत मांडलंय. त्याचबरोबर मला काही स्त्रियांना पण सांगायचंय की विनाकारण तुम्ही मला उद्या हा कलर पाहिजेच, मला हा ड्रेस किंवा साडी पाहिजे असा हट्टास नका करू. आपली जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार राहिलं पाहिजे. आणि नवरात्र म्हणजे फक्त हे नऊ कलर नाही तर देवीची भक्ती करणे, जी आपण काही पूजा करतो ती अगदी मनोभावे करणे. काही जणांचं या नऊ दिवसामध्ये खूप कडक उपवास असतो. लेडीजने घरच्या बाहेरच्या सगळ्या गोष्टी सांभाळून आपली हौस पण पूर्ण केली पाहिजे, एवढेच माझं म्हणणं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओ मधून, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बाय.